फुल अड्डा भरलाय आणि नक्कीच खूप मजा येईल आजचा फेरा बघण्यासाठी. गर्दी पण खूप आहे, तर मस्त पलतील आपली वासरा दोन्ही. तर जय महाराष्ट्र पब्लिक, आपल्या मनोज डायरे ब्लॉग या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर नक्कीच आज चाललो आहे फेऱ्याला. तर दुश्मन नाईन एट फोर नाईन आणि डमरूचा फेरा आहे, आज अंजपला चाललो आहे फेऱ्याला. तर बघा आता टेम्पो येतोय, बैल तर भरलेत, तर नक्कीच बघू आपण कसा फेरा टाकतात आज. येतोय टेम्पो, तर बघू आपण आता. चला, आपला टेम्पो आलेला आहे आज. बघा कोण आलाय शर्तीनं, चला फेऱ्याला. इकडे बघा तीन घेतल्यात. इकडे बघा कसा वातावरण आहे मस्त, आताच पाऊस पडून गेला इकडं. आणि हे बघा मंगेश डायरे, इकडे डमरू आहे, दुश्मन त्याचं नाव काय, काला मांडा. इकडे बघा मस्त टेम्पो. आज बघा कोणाला शर्तीला, नक्कीच नवीन माणूस गुरुनाथ शेठ डायरे. त्या मस्त बघा टेम्पोवर आम्ही आनंद घेत चाललोय. इकडे बघा, इकडे बघा जोडी गुडवनची मस्त, कालच गुलाल झालाय. बघा कसा वातावरण आहे, मस्त गार गार वारा सुटलाय. इकडे बघा खाणे मस्त असं पाणी बैल पोणी टाकत आलं इकडे. तर आता आम्हाला रस्त्यामध्ये लागलेला आहे घाट. इकडे बघा आता नक्की टेम्पो आम्ही आता घाटातनं टाकतो. तर बघा अंजपच्या मैदानाला जायला ह्यो घाट लागतो गुडवण आणि अंजप फाटा याच्यामध्ये.
एक्स वाय झेड घाट,
हा एक्स वाय झेड घाट. भाऊ लवकरच थोड्या दिवसात घाटाला नाव पडेल. वा कसला घाट आहे, धरून ठेवा.
गाडीवाडी घाट,
दा- हा दाऱ्यावरी घाट आहे चाललेला आहे.
गाडी घाट.
टेम्पो आता गेअर काढलेला आहे एक दुसऱ्या गेअरवर फुल रेस ड्रायव्हर दत्ता डायरे. थोडासा रस्ता जरा खराब आहे थोडासा. नाही इकडे बघा टेम्पोवर बसून आनंद लुटण्याचा प्रयत्न यांचा. पूर्ण डायरे आणि मंदार डायरे. नक्कीच शाळेतले शारगे शाळेतले वर्गमित्र लवकरच म्हणजे बऱ्याच दिवसातून एकत्र आलेत. ते काहीतरी बैलगाडा शर्तीमुळे तर फेऱ्याला झालेत. आणि बघा त्यांच्या नक्कीच कॉलेजच्या आठवणी ते आता काढत आहेत. तर इकडे बघा आपण शर्तीने चाललोय, तर बघू आपण जाऊ आता मैदानात लवकरच. तर आत्ताच पोहोचतोय अंजपच्या मैदानात. नक्कीच इकडे बघा मस्त असा परवा दिवशीच मैदान झाला आणि धुरला होता या ठिकाणी. तर आता पाऊस पडल्यामुळे मस्त असे रस्ता मस्त सुका झालेला आहे. इकडे बघा सूर्य मावळताना नक्कीच. तर पोहोचतोय आता मैदानात. असा अंजपचा मैदान आहे, मस्त सावली आहे मैदानाला बैलांना बांधण्यासाठी. तर नक्कीच अड्ड्यात कोणतरी आहे.
मामा आहे
मामा कमलाकर मामा सोनावळे, कांगारू आणि क- डमरू बैलाचे मालक नक्कीच अड्ड्यामध्ये लवकर झालेत. दगडी उचलतात अड्ड्यामधल्या. खूप गर्दी अड्ड्यामध्ये, तर फुल अड्डा भरलाय नक्कीच.
विजय शेठ
फुल अड्डा भरलाय आणि नक्कीच खूप मजा येईल आजचा फेरा बघण्यासाठी. गर्दी पण खूप आहे, तर मस्त पलतील आपली वासरा दोन्ही आदत आहेत. घेतो आता आता आम्ही टेम्पो टेम्पो येथे लावून घेतो ना, बाईला आम्ही उतरून घेतो.
बैला घेऊन उतरू.
बघा नक्कीच मजा येईल खूप. तर नक्कीच व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
मग तू नाही ना आता शिस्तीत उतराव.
तर बघू आपण आता कसा बैल आम्ही उतरून घेतो आणि हो कसा फेरा झोपणी वगैरे तुम्हाला मस्तपैकी दाखवतो. चला बघू. तर अड्ड्यात पोचलोय. इकडे बा बैल घेता उतरून. डमरू, दुश्मन आणि बांडा.
हे म्हणा डिलेट.
<laughs> फुलकरण फुलकरण. तर बा
हे बेकार असतीच होत.
व्हाईट गोल. तर बा दात दाखवतोय, दात दाखवतोय.
ते असतं ना, त्या गाडीला मारली असते का?
अरे बांडा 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 नाही, याचं नाव गाजा आहे. गाजाची माझ्या. डमरू डमरू. चल मार उडी. निसाटला.
थांबे, टाकतो मी नंतर.
बारका ड्रायव्हर कोलिवली आजच्या फेऱ्यासाठी सज्ज. हम्म.
जायचं तर मी त्याला एक सोडू.
छकडा आणलाय मस्त मैदानात बा. जुकार बिकार पद्धतशीर बांधून आणलाय, फुल नियोजनात आणलाय.
मामा बरोबर बांधेल ते.
नाशिकची, नाशिक टू नाशिक.
याचा या बांधून घे ना आपला याचा नाशिकचा.
ए, दुश्मन!
कुठला मारते बोलतो?
लॉक का जाणार होईल.
तुला सिस्टम नाही समजणार माझ्यावर सोड रे.
सिस्टम सिस्टम फाड़ देंगे.
तुझ्या आईची गांड मरो गांड.
आईला.
गप ना, तो करतोय ना व्हिडिओ, करू दे.
काय
नको नको, नाही नाही, मी नाही मला
मामा तू त्याला लाव, ते त्याला मी लावू मग त्याला का आला मारी तिथं.
नाही, काय नाही, काय तिथं गेलो शांत नाही असला तो सिंगल
ए डमरू डमरू डमरू
लागला इथं. वरती लागला मामा इकडे.
त्याला असतोच ना. त्याला माहिती आहे आता आली बारी.
फुल मस्ती करतोय डमरू.
तुला साईडली पकड येतच धरशील ना डायरेक्ट लगेच रस्ता
नाही यश नाही धरला तुझं का आवडेल तरी.
बारकड्यावर कोलिवरी कुठं
रात या जास्त हो रा जरासं.
न सुटून आले तर लय मस्ती करील, लय मस्ती, फुल फुल अग्रेसिव्ह, फुल अग्रेसिव्ह. मांग्यानी स्वारला मागे होतो पिंट्या एक तीन एक पिंट्या बारकड्यावर कोलिवली. वाय. दुश्मन न्यालाय फेऱ्याला, तर बघू आपण फेरा आता. एक चान्स उकली, एक चान्स उकली, आता दुसरी चान्स.
आता तू ये बघू इकडं, इथं माझी उडी टाकायची गांध. दोन दोन पराची पन्नास किती हे लागलं रे म्हणजे काय करतो असं?
ते एक चान्स हुकलेली आहे, आता डबल दुसरी चान्स आहे. आता एक चान्स ते पब्लिक नाही ना म्हणून ते जरा बाहेर सुटलेला आहे फेरा. दुश्मन
काठीच्या इथनं सोडू.
काठी जायच नाही सोडायची ना.
डमरू ना गजा. तर नक्की तुम्ही बघितला कसा फेरा टाकला, तर दुश्मन आणि डमरू. आणि आता लय कालोख झालाय, तर नक्कीच व्हिडिओ इथपर्यंत बघते. म्हणजे व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आता भेटू सहा तारखेला आमदार केसरी बाड्डी मैदानात. चला.